दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री श्रीमंत वरद विनायक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि रेषा शिक्षण संस्था येथे भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. एस टी कॉलनी परिवारातील ज्येष्ठ सदस्या श्रीमती शालिनीताई ब्राह्मणकर यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. राष्ट्रध्वजाला सलामी दिल्यावर सर्वांनी ध्वजगीत, राष्ट्रगीत, राज्यगीत, प्रतिज्ञा म्हटली आणि भारत माता की जय च्या घोषणा दिल्या. रेषा गुरुकुलच्या मुख्याध्यापिका साळुंखेताई यांनी या सोहळ्याचे प्रास्ताविक केले. यानंतर रेषा गुरुकुल डे केअर व उपक्रमच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. एस टी कॉलनी परिवारातील वरद विनायक संस्थेचे अध्यक्ष माननीय प्रदीप फणसळकर यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले.
आज या सोहळ्याला म्हणजे शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला उपस्थित असलेले एस टी कॉलनीचे सर्व रहिवाशी, रेषा गुरुकुल या संस्थेचे संचालक आणि शिक्षकवृंद आणि तिथे असलेले शिकत असलेले लहान लहान बालमित्र, आपणा सर्वांना शहात्तराव्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा उपक्रम रेषा गुरुकुलचे जे शिक्षकवृंद आहे त्यांनी मोठ्या हिरिरीने आपल्यासमोर अतिशय मेहनत करून मुलांकडनं करून घेतला, याबद्दल त्या सर्वांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन.
पालकांमधून श्री दीपक देसले यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. सायबर क्राईममध्ये कार्यरत असलेले श्री देसले यांनी ऑनलाईन होणाऱ्या आर्थिक गुन्ह्यांपासून कसा बचाव करायचा याबद्दल मार्गदर्शन केले.
मी सध्या असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर आहे सायबर क्राईम मुंबई येथे. अ, एक देश सेवा करण्याची आज मी संधी देणार आहे. सगळ्यांनी तुम्ही एक स्टेटस ठेवायचं आहे. सायबर क्राईममध्ये जर तुम्ही फसला तर वन नाईन थ्री झिरो या नंबरला तक्रार करता येते. आणि फसू नये यासाठी काय करायचं तर मुळात जागरूक असणं महत्त्वाचं. कोणी पाठवलेली लिंक, कोणीतरी पाठवलेलं ॲप्लिकेशन किंवा कोणीतरी फोनवरून दिलेली धमकी या गोष्टींना घाबरायचं नाही. तर ऑनलाईन अटक असा काही कुठला प्रकार आपल्या भारताच्या कायद्यात नाही.
अशा पद्धतीने शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला.